आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे राजकीय वर्तुळातून, राज्याच्या राजकीय वर्तुळातून. हे ठरलंय, आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक Uddhav Thackeray हे आघाडीमधून लढणार नाहीत. खुद्द संजय राऊत यांनीच तसं जाहीर केलंय. Uddhav Thackeray यांनी दिल्ली दौऱ्यात सुद्धा काँग्रेसच्या मंडळींना हा निर्णय कळवल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये लोकल राजकारण जोरात असेल असं चित्र पाहायला मिळतंय. पाहुयात या संदर्भातला विशेष रिपोर्ट.
आगामी महापालिका निवडणुका ठाकरे स्वतंत्र लढणार? ठाकरे महाविकास आघाडीचा आता भाग नाहीत? मुंबईत काँग्रेस ठाकरेंचे मार्ग वेगवेगळे? दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यानं आघाडीत बिघाडी? आगामी मुंबई महापालिकेचे ढोल आता वाजताना दिसतात. त्याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातल्या नेत्यांचे दिल्लीपासून गल्लीपर्यंत दौरे, आरोप प्रत्यारोप होतात. Uddhav Thackeray ंनी तीन दिवस दिल्ली दौरा केला. त्या दौऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी संजय राऊतांनी आगामी निवडणुकांबाबत ठाकरे गटाची भूमिका स्पष्ट केली.
माननीय Uddhav Thackeray आणि माननीय राज ठाकरे यांची जी युती आहे हा इंडिया ब्लॉकचा विषय नाही, हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती राष्ट्रीय स्तरावर कधीच चर्चा होत नाही हे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. मग तुमची ती समोर काय ते इंडे एन डी ए असेल किंवा तुमची ती महा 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 महायुती असेल, त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवर चर्चा होणार नाही. काही लोक जाऊन दिल्लीत त्यांचे पक्षप्रमुख बसलेले असल्यामुळे जात असतील आणि चर्चा करत असतील, पण या युती म्हणजे या दोन प्रमुख बंधूंचा एकत्र येण्याचा जो निर्णय आहे तो माननीय राज आणि उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि तो ते समर्थ आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे एखादा विषय पुढे नेण्यासाठी.
दोन्ही ठाकरे बंधू आधी मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले, त्यानंतर Uddhav Thackeray ंच्या वाढदिवसाला राज ठाकरे घरी गेले. भेटीगाठी होतात, दुरावेही संपताना दिसतात. त्यामुळेच दोन्ही ठाकरेंची युती झाली तर त्यांना इतरांची गरज पडण्याची शक्यता कमी आहे. त्याच पार्श्वभूमीवर महापालिकेची निवडणूक रंगतदार होईल असं दिसतंय.
आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही. दुसऱ्या कोणाला त्या-, त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही. आम्ही आमची भूमिका ठरवायला आम्ही समर्थ आहोत.
राज ठाकरे काय भूमिका घेतात, दोन भावांची युती होते, त्यांचे काय प्रस्ताव आहेत, त्यानंतर त्यांच्याकडून काही चर्चा होते काय, आणि खरं तर हा निर्णय राज्य पातळीवर होणार नाही. एकत्र बसायचा जो काही निर्णय असतो स्थानिक पातळीवरचा निर्णय असतो, देश पातळीवरचा निर्णय नाही. त्यामुळे दोन बंधू एकत्र येऊ द्या. अनेकांच्या पोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वेदना होत आहेत, त्या अधिक तीव्र होऊ द्या. त्या वेदना इतक्या भयंकर असले पाहिजेत की त्या झोपले नाही पाहिजेत. त्या दोन भाऊ एकत्र आल्यानंतर अनेकांची ते आले तर आम्हाला आनंद आहे. राहिला विषय काँग्रेसचा, त्यावेळेस योग्य तो निर्णय आम्ही घेऊ. पहिले ते दोन भाऊ एकत्र येऊ दे.
काँग्रेसचे नेते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावरती खुश दिसतात, पण कदाचित त्यांच्या एकत्रित येण्यामुळे Uddhav Thackeray आगामी काळात महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतात. पवारांना मात्र अजूनही आगामी निवडणुका एकत्र लढण्याबाबत आशा आहे.
नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका यांच्या निवडणुकीची आम्ही लोकांनी बसून अद्याप चर्चा केलेली नाही आणि त्यामुळे एखाद्या पक्षाने काही मतं मांडली असतील तर त्यासंबंधी आज मी भाष्य करू शकत नाही. पण आम्ही बसून चर्चा करून एक वाक्याचा करता येईल का हे प्रयत्न करणार.
जर दोन्ही ठाकरे परिवार एकत्रित येत असेल तर त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे. पण हे फक्त बेसच्या इलेक्शन बाबतीचा विषय आज आहे. अजून पर अजून पुढे जाऊन जे मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल. पण विषय एवढाच आहे की जिथं अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात जर काही लोक एकत्रित येत असतील आणि कॉमन अजेंडा घेऊन येत असतील तर मला असं वाटतं की काही हरकत नाही.
असं अजून दोघं एकत्र येतील एवढं नक्की, परंतु महाविकास आघाडी नसेल हे काही आहे अशातला काही भाग नाही. राजकारणात एवढा कालावधी डिसेंबर जानेवारीचा फार जवळ, फार लांबचा आहे, जवळचा म्हणता नाही येणार, भले तीन चार महिने असले तरी. आणि त्याच्यात काय काय पुलाकडून पाणी वाहून जाईल हे अजून नक्की नाही. पण कोणत्याही विषयी राजकीय भविष्य किंवा भवितव्य वर्तवणं हे चुकीचं आहे.
महायुतीच्या नेत्यांनी आगामी निवडणुकांबाबत आघाडी घेतलेली दिसतीये. मुंबईत युती आणि इतर ठिकाणी शक्य असेल तिथे युती किंवा स्वतंत्र लढण्याची घोषणा केली आहे. तसाच काहीसा फॉर्म्युला आघाडीचे नेतेही ठरवण्याची चिन्ह आहेत. या सगळ्यात महत्त्वाची निवडणूक असेल ती मुंबई महापालिकेची. त्यात काँग्रेसची भूमिका काय असेल यावरही ठाकरेंचं भवितव्य अवलंबून असेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.